कारण या महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ती जमात असलेला आमचा मराठा बांधव जर या ओबीसी आरक्षणामध्ये सामील झाला तर त्यांच्या स्पर्धेमध्ये माझ्या गावगाड्यातला ओबीसी बांधव टिकेल का? या प्रश्नाचं उत्तर आमच्या बीड जिल्ह्याचा खासदार बीड जिल्ह्याचा खासदार, कशाला नाव घ्यायला एवढा काय महान नाही, कारण ज्या माणसाला इथल्या गावगाड्यातल्या 60% ओबीसी बांधवांच्या हक्क अधिकाराचं काहीही देणं घेणं नाही, जो माणूस मनोज जरांगे नावाच्या माणसाला, स्वजातीच्या माणसाला जाऊन बेकायदा मागणीला पाठिंबा देतो, तो आमच्या बीड जिल्ह्याचा खासदार असू शकतो का? अवकाळी पावसातलं बेडूक, पाऊस गेला की बेडूक कुठे जात? त्यामुळे आता काय, आपण संविधानाची भाषा बोलणारी माणसं आहे, पण गेल्या 2-4 दिवसामध्ये आता बघा, कळमनुरीमध्ये लाखोंचा मोर्चा घेणारा.